गुरुपुष्यामृत योग हा shubhamuhurta वर्षातून कमी वेळा येतो, त्यामुळे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नोव्हेंबर महिन्यात गुरुवार 21 नोव्हेंबर 2024 रोजी या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. यामुळेच या गुरुपुष्यामृत योगात नवीन कार्य सुरू करणे शुभ मानले जाते. नवीन नोकरी किंवा व्यवसाय सुरू करण्यासोबतच नवीन वाहन, मालमत्ता, सोने, चांदी, इलेक्ट्रिक वस्तू खरेदी किंवा गुंतवणूक सुरू करण्यासाठीही हा अतिशय शुभ योग मानण्यात येतो. परंतु या शुभ योगात विवाह करणे वर्जित मानले जाते. गुरुपुष्यामृत shubhamuhurta सकाळी 6:52 पासून ते दुपारी 3:34 पर्यंत आहे. या दिवशी श्री विष्णू व लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. आर्थिक अडचण असेल तर त्याच्या निवारणासाठी या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या योगात केलेले जप, तप, दान या पुण्यकारक गोष्टी जीवनातील सुखशांतीसाठी अतिशय लाभदायी ठरतात. ज्योतिषांच्या मते ग्रह प्रतिकूल स्थितीत असूनही गुरुपुष्यामृत योग खूप शक्तिशाली मानला जातो. त्याच्या प्रभावाखाली सर्व वाईट परिणाम आपोआप निघून जातात. या पुष्य नक्षत्रात करुणा असते, जे अशुभ काळही शुभ काळात बदलते. पुष्य नक्षत्राचे महत्त्व. हिंदू धर्मशास्त्रात पोषण करणारा, शक्ती देणारा किंवा ऊर्जा देणारा असा पुष्य या शब्दाचा अर्थ सांगितला जातो. पुष्य म्हणजे शुभ, सुंदर, सुखसंपदा देणारा असाही अर्थ होतो. पुष्यामृत गुरुवारी येणे हा दुर्मिळ योग मानला गेला आहे, म्हणूनच त्याला अमृत योगही म्हटले जाते. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगलदायी किंवा मांगलिक तारा, म्हणजेच पुष्य नक्षत्रास अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले गेले आहे. शनिग्रह हा पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह आहे. तसेच पुष्याला नक्षत्राचा राजा म्हटले गेले आहे. म्हणूनच या योगात केलेली खरेदी फलदायी मानली गेली आहे. हा योग शुभ असतो. या तिथीला केलेली खरेदी कायम टिकणारी असते. लक्ष्मीकारक उपाय. गुरुपुष्य योगाच्या दिवशी देवघरात तुपाचा दीप प्रज्वलित करून लक्ष्मी देवीचे पूजन करा. कमळाचा उपयोग करून तयार केलेली माळ वापरून ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमः हा मंत्र 108 वेळा म्हणावा. श्री सूक्त, श्री लक्ष्मी स्तोत्र किंवा ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह लावणे शुभ असते. मुख्य दरवाजाजवळ संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावणे. या शुभ योगात संध्याकाळी घराच्या मुख्य 5 ठिकाणी स्वयंपाकघर, पाण्याचा स्रोत, देवघरात तुळशीपाशी आणि मुख्य दरवाजाबाहेर दिवा लावल्याने लक्ष्मी चालत येते, सुख समृद्धीत वाढ होते. धन्यवाद.